Brake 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 brake. इकडे पण बघायचंय, इकडे सुद्धा बघायचं आहे. डिवायडर क्रॉसिंग करतोय, डायरेक्ट जायचं नाही. लेफ्टचा सिग्नल सुटलेला आहे माझ्यामध्ये, आपण जरा थांबून घेऊ. तिकडला क्राऊड रिकामा होऊ द्या, भरपूर गाड्या येत आहेत. नेहमी डिवायडरमधून क्रॉसिंग करताना थांबा, लेफ्ट राईट पहा. चला आमदार, आता हळूहळू हळू. आता तिकडे राईटलाच घ्या. आता सोडा क्लच, सोडा क्लच म्हणतो, सॉरी, राईटचीच लेन. येस, यू टर्न मारल्यावर learning मित्रांनो, जी लेन मिळाली तीच लेन ड्राईव्ह करायची आहे, देवाचा प्रसाद समजून, असं मी गमती गमतीनं म्हणतो. जाऊ दे, आता हळूहळू स्पीड लेन ठेवा. हां, तुम्ही ज्यावेळी वळत होता ना, लेफ्ट साईड थोडं दुर्लक्ष झालं बघा.
हो हो काही सेकंद झाले.
तसं न हां तसं नका करू. एक सेकंड पण महत्वाचं आहे. आपली ग्रँड विटारा, त्याचा बोनेट लांब लचक किचन कट्ट्यासारखा मोठाच्या मोठा आहे, त्यामुळे गाडी डायरेक्ट त्या लेनमध्ये जाते. मिडल लेन ठेवा आमदार तुम्ही आता. <clears throat> Yes, ही लेन कंटिन्यू ड्राईव्ह. पाहू शकता, पर्सनल ट्रेनिंग चालू आहे ग्रँड विटारा या स्टुडंटच्या गाडीवर. आनंदनगर, संतोष हॉल, sinhgadroad. साहेब सॉरी, राईट जायचं आपल्याला, राईट इंडिकेट लावा. हां, मला तो रोड पाहिजे, तुम्हाला अडचणीच्या रोडला ट्रेनिंग द्यायचं आहे मला. वाजू द्या सर का, मायनस मायनस लांब येतो. येस, आता सिग्नलवर थांबून घ्या, शांतीत क्रांती करायची आपल्याला. स्टॉप. आठ सात आठ नऊ सेकंद सिग्नल बाकी असेल त्यावेळेस तुम्ही तयारी करायची, तुमची पुढे जायची. मॅन्युअल कार असेल तर हाफ क्लच करून ठेवायचा, ॲटो असेल तर ड्राईव्ह मोड टाकून द्यायचा. चला आमदार, हळू वाजू द्या, मागचे कार्यकर्ते वाजतायत. निवांत चला, शांत डोक्याने. Yes, brake touch and go वाली मेथड. चला चला चला,
हो, तो अडकला.
द्या ना हॉर्न तुम्ही.
हो हो, तो पण अडकला आहे.
काय सिग्नल कसं जातात लोक.
हा, आणि अलाउड पण नाही तो.
सोडा ब्रेक, चला. अलाउड नाहीये तरी सिग्नल तोडतायत, पाहू शकता इथं. करा सरळ एक राऊंड पूर्ण. येस, मागणं हॉर्न आला म्हणून प्रेशर घ्यायचं नाही, लक्षात ठेवा. काही नमुने असतात सिग्नल तोडणारे. learning मित्रांनो, काळजी घाबरायचं नाही, टेन्शन फ्री गाडी चालवायची. पाहू शकता आनंदनगरमध्ये छोट्या छोट्या गल्लीमध्ये आता आपण ट्रेनिंग करतोय. अशा केसमध्ये तुमचा सेकंड गिअर काम करणार आहे. मॅन्युअल कार असेल तर. ऑटोमॅटिक कारलाही मी म्हणतो सेकंड गिअरमध्ये तुम्ही ड्राईव्ह करा. सेकंडचं स्पीड लिमिट ठेवा वीस तीस वीस तीस असं मला म्हणायचं आहे. थोडं राईट घ्या, कारण माझ्या गैरहजेरीमध्ये काय होईल मी हा विचार करत असतो, समजलं का तुम्हाला? त्याच्यामुळे जरासं काळजी घ्या, लेफ्टच्या जजमेंट घ्या. बघा टू व्हीलर बाईक, येस, जेवढं होईल तेवढं लगेच राईटचा ऑप्शन बघायचा, आरसा बघायचा.
आता इकडं डावीकडे का?
साईड सारखं लेफ्ट जायचं आता, इंडिकेटर लावा, लेफ्ट मिरर चेक करा. काही नमुने लेफ्ट न ओव्हरटेक करतात. वळवा इकडे माझ्याकडं. जजमेंट तुमचं बडबड म्हणजे आला बघा एक नमुना लेफ्टनं, आलं का लक्षात?
हो.
दोन आले, सरांनी काउंट पण केले दोन नमुने. चला द्या रे द्या. येस, learning मित्रांनो, नेहमी कोणतंही वळण घेताना त्या साईडचा आरसा नेहमी पहा, कारण काही जण लेफ्टनं ओव्हरटेक करतात. आता हे राईटचं वळण आहे, मग राईटच्या आरशात पण तुम्हाला एक नजर, पुढे एक नजर तुम्हाला घ्यायची. चला रेस द्या. हे ऑटोमॅटिक गाडी चालवताना बऱ्यापैकी म्हणजे सोपं असतं सर, याला काय गिअर काढ घाल झंझट नसतं. आणि मलाही गाईड करायला काय प्रश्न पडतो, काय सांगावं आता. अर्धी गाडी पुढे घ्या. येस, आता वळवा. Yes, perfect. नेहमी कोणतंही वळण घेताना हाफ गाडी पुढे घ्या.
जेवढं वळवलं तेवढं रिटर्न. येस, डिवायडरच्या, भिंतीच्या, खांबाच्या अर्धी गाडी पुढे गेली की मग तुम्हाला टर्न घ्यायचा learning मित्रांनो. अजून थोडं राईट घ्या आमदार. हम्म. आता आपण हायवे बायपास. हे मुद्दामून लेन घेतली बरं का सर मी तुम्हाला, कारण ही नॅरो लेन आहे सर. ते काय होतं होतं, sinhgadroad मोकळा आहे सर, तुम्ही खूप सुसाट मारताय तिथं, मला तिथं अडचण वाटी नाही झाली काय. जरा तुम्हाला ब्रेनला मला चालना काम द्यायचं होतं म्हणून मी इकडे आणले मुद्दा म्हणून. थोडं डिफिकल्ट रोड आहे, मोठी गाडी अशी आणि छोट्या गल्लीत कशी चालवायची त्याविषयी थोडं मार्गदर्शन चालू आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे. नवीन असेल तर चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करायचे, इंस्टाग्रामवर व्हिजिट करायचे. दोन हजार प्लस व्हिडिओ बनवलेत मी, सेम I D that is हळूहळू. आणि इन्स्टाला सुद्धा तुम्हाला फॉलो करायचे आणि कमेंट करून सांगायचे तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ व्हिडिओ हवा आहे, नक्कीच व्हिडिओ बनवला जाईल. रेज द्या सर. येस, आता आपण हायवे बायपास आहोत. सन सिटी, प्रायजा सिटी, प्रायजा सिटी रोड आहे हा. रेज द्या, कंटिन्यू. परफेक्ट. पाहू शकता असं मुव्हिंग traffic झालं आहे. अशा केसमध्ये मॅन्युअल कार असेल तुमची समजा तर सेकंड गिअर काम करेल. वीसचा स्पीड आहे, सतरा अठरा वीसचा, आणि पाच दहाचा जर स्पीड झाला तर तुम्ही तिथं फर्स्ट गिअर चालवणार. पण आता ॲटोमॅटिक गाडीला तर गिअर आणि क्लच असलं काही झंझट नाही. एकदा डी ड्राईव्ह मोडला टाकली गाडी की फक्त ॲक्सेलेटर ब्रेक, ॲक्टिवा स्कूटी चालवल्यासारखं ॲक्सेलेटर ब्रेकच करत राहायचे. जसं आता आपली ग्रँड विटारा ॲटोमॅटिक आहे, पर्सनल ट्रेनिंग चालू आहे स्टुडंटच्या कारवर. समोरच्या गाडीचा पाठीमागचा टायर दिसायचा बंद झाला की आपली कार थांबली पाहिजे. learning मित्रांनो लक्षात ठेवा, दोन गाडीमधील डिस्टन्स सांगतोय. अं, मोठ्या गाड्यांचे टायर दिसतात, त्यांच्यापासून थोडं तुम्हाला लांब थांबायचं आहे. बट मी लाईट मोटर व्हेकलबद्दल बोलतोय. कुणी म्हणाल नंबर प्लेट, कुणी म्हणाल तो लोगो एस म्हणाल, कुणाचं काय ऐकू नका. लक्षात ठेवा, टायर फिक्स पोझिशन असते प्रत्येक गाडीची. नंबर प्लेट गाड्यांच्या मॉडेलनुसार वर खाली जातात. थोडंसं लेफ्टला या सर, जागा आहे आपल्याकडे. चला चलते रहो आमदार, चलते रहो. घ्या राईटला, येस घ्या अजून. बरोबर डिझायरला फॉलो करा. तुम्ही डिझायर आत आहे आणि तुम्ही बाहेर चालात लेफ्टचा टायर. मातीच्या भागात जर गाडी गेली की पंक्चर होण्याचं प्रमाण जास्त असतं. काचा, खिळे, टोकदार वस्तू लेफ्टला वाहून गेलेल्या असतात. म्हणून काळजी घ्यायची आहे की learning मित्रांनो, कधी डांबरी रोड सोडून तुम्हाला खाली उतरायचं नाहीये.